आज दिंडोरी लोकसभा म्हणजेच भारतीय जनता पार्टीचे उमेदवार भारती पवार आणि महाविकास आघाडीचे उमेदवार भास्कर भगीरे यांचा आज या मतपेटीमध्ये यांचं मत आज संपन्न होणार आहेत. आणि आज येवल्या तालुक्यामध्ये ज्या महाविकास आघाडीचं जे नेतृत्व करत होते ॲडव्होकेट माणिकराव शिंदे, आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. तालुक्यात किती टक्के मतदान झालं आणि मतदारांचा कसा प्रतिसाद? भाऊ नमस्कार. मला एक सांगा की तालुक्यात किती टक्के मतदान झालं आहे आता?
साधारण 40-42% झालं असेल. आणि 60%ची अपेक्षा आहे सरासरी.
भाऊ, मला दुसरी गोष्ट सांगा की आपण ज्या महाविकास आघाडीच्या उमेदवारांचा जो प्रचार केला आहे, आपल्याला ह्या तालुक्यामध्ये काय चित्र दिसतंय आता? आजच्या ज्या मतदाराच्या टक्केवारीच्या याच्याप्रमाणे जर बघितलं तर येवल्यात काय चित्र वाटतंय तुम्हाला?
निश्चितच महाविकास आघाडीला संबंध मतदारसंघामध्ये खूप चांगले परिस्थितीला आहे. आणि शहराचा विचार जर केला तर शहरामध्ये देखील आम्ही जे भाजपचं शहर म्हणून ओळखलं जातं त्या ठिकाणी सुद्धा आम्ही काही प्रमाणात का होत नाही लीड घेणार आहोत, एवढं नक्की.
भाऊ मला अजून एक प्रश्न विचारायचा आहे का जसा मागच्या 5 वर्षाला भारती पवार यांना 42 हजाराचं लीड मिळालं होतं, 40-42 हजाराचं लीड मिळालं होतं, यावेळेस आपल्या महाविकास आघाडीच्या उमेदवाराला कितीचं लीड मिळाली येवल्या तालुक्यात?
येवला तालुक्यामधनं जवळपास 50 हजाराचं लीड महाविकास आघाडीच्या उमेदवाराला मिळेल.
आपल्याबरोबर महाविकास आघाडीचे ॲडव्होकेट माणिकराव शिंदे यांनी ठोकपणे सांगितलं आहे की महाविकास आघाडीच्या उमेदवाराला 50 हजाराचं लीड ह्या येवला लासलगाव मतदारसंघामध्ये मिळणार आहेत. SL 9 Marathi news, Sharad Lokare Patil, Nagarsul.